नमस्कार, माझा प्रभाग माझी समस्यामध्ये आता आपण आहोत प्रभाग क्रमांक बारा मध्ये. सध्या आपण आहोत कामोठे गावामध्ये. जाणून घेऊया इथल्या नागरिकांकडून काय त्यांच्या समस्या आहेत. नमस्कार, काय समस्या आहेत आपल्या इथे?
नमस्कार. आमच्या या कामोठ्या गावामध्ये जे कचरा, सांडपाणी आणि जे येणारे जे डुक्कर वगैरे हे भरपूरच घाण होऊन बसलेले आहे. वेलच्या वेळी ते गाडी एक येत नाही आणि जे दोन कचरे डबे ठेवलेले आहेत ते भरून सुद्धा बाहेर येतो आणि त्यांनी भरपूर वास येते. पण काय करणार, त्याच्यामुळे हे सर्व आजार, डास वगैरे वाढू लागलेत. हे समस्या जरा आमची आहे गावाल्यांची.
नमस्कार, मी प्राजक्ता गोवारी. अ, आमच्या इथे अ, कचऱ्याच्या समस्या खूप वाढलेल्या आहेत. गावामध्ये तर तुम्ही बघाल ना, एकही डस्टबिन नाही आहे तिथे. आणि आम्ही अर्जसुद्धा टाकले त्यासाठी की आम्हाला कचऱ्याची व्यवस्था करून द्या, तर ते म्हणाले की तुम्ही छोटे आम्ही कचरा कुंड ठेवतो ते क- कुत्री पाडतात, मग आम्हाला ते ठेवता येत नाही. मग आम्ही बोललो कचऱ्याची ट्रॉली ठेवा तुम्ही, तर ते कचऱ्याची ट्रॉली होते म, तुमच्या गावासाठी यूज करता येणार नाही, महानगरपालिका येईल तेव्हा ते बघतील. आम्ही अर्ज टाकला त्यांना, बोललो देऊन दोन दिवसा आम्हाला म्हणजे स- जी कचऱ्याची गाडी जी येते ती सकाळी सात ते साडेसातला येते आणि तेव्हा आमचे लहान मुलांचे डबे बनवायचे आणि आमच्या घरातली कामं, त्याच्यामुळे आम्हाला अ, कचरा करायला जमत नाही. आणि गाडी आली तरी पाच ते दहा मिनटं थांबते, त्याच्या पुढे थांबत नाही, म्हणून आम्हाला खूप म्हणजे त्रास होतो. आणि जी म्हणजे आम्हाला सुविधा दिले त्याचा उपयोग आम्हाला घेता येत नाही, म्हणून आम्ही अर्जसुद्धा टाकला त्यांना आणि त्यांना सांगितलं की आम्हाला तुम्ही जी कचऱ्याची गाडी आहे ती नऊच्या नंतर द्या. आणि रिक्षा आम्ही जेव्हा अर्ज दिल्यानंतर ते बोलले की ठीक आहे, दोन दिवसानंतर तुम्हाला गाडी स- सुरू होईल नऊ नंतर, पण ती काही झाली नाही. आता सोमवारी आम्ही पुन्हा जाणार आहोत, त्यांना सांगणार आहोत की आम्हाला तुम्ही कचऱ्याची गा- व्यवस्था करून देता, नाहीतर मग आम्ही सरळ महानगरपालिकेमध्ये येऊन कचरा टाकणार.
इधर सब लोग कचरा फेंकते हैं, डिब्बा नहीं है एक भी। डिब्बा हो तो उसमें भर देते तो गाड़ी में जाता है वो कचरा। अभी कोई नहीं है इधर, सब लोगों ने पटका।
कितने दिन से डिब्बा नहीं है?
कम से कम मैं तो मेरे को एक डेढ़ महीना है गांव से आए दो महीना, जब से मैं तो डिब्बा ही नहीं देख रही।
और हमारा हिसाब से ये कम से कम पचास साल से ये तालाब तो देखते हैं। और पहले ग्राम पंचायत के अंदर में था, अभी तो म्यूनसिपालिटी हो गया। अगर ग्राम पंचायत के अंदर हो गया तो पहले साफ सफाई होता था, अभी तो फिलहाल नहीं कर रहे, क्या कारण वो हमको नहीं मालूम।
नमस्कार, मी पुष्पा पावणेकर. आमच्याकडे पाण्याच्या समस्या खूप वाढलेल्या आहेत. जसं काय संध्याकाळी सहा वाजता पाणी येते आणि दहा नंतर लगेच जाते. ते पण आम्हाला मशीन लावावं लागतंय. मशीन लावल्याशिवाय आम्हाला पाणी येतच नाही. मग मशीन लावल्यानंतर आम्हाला त्याच्यामध्ये वीज बिल भरपूर येते. मग आम्हाला वीज बिल आल्यानंतर ही लोकं थोडी ना असंच देणार आहेत आम्हाला पाणी. आम्ही पाण्याचा कर तर भरतोच, मग आम्हाला पाणी असं काय येतं? तर आम्हाला पाण्याची सुविधा झाली पाहिजे व्यवस्थित. आणि संध्याकाळी जो पाणी येतो सहा वाजता तेव्हा एवढं ओला होते, म्हणजे अंगणं एवढं म्हणजे भरपूरच ओला होते का मुलांना तिथे खेळायला जमत नाही. पाहुणे रावणे येतात, सगळेजण बोलतात म्हणजे हे काय झाले, इथे एवढं पाणी येतो कसा? तर ते पाण्याचं व्यवस्थित केलं पाहिजे या लोकांनी. खाली फक्त हे लादे लावलेले आहेत, मग त्याचा उपयोग काय? गटार पण तुम्ही व्यवस्थित करून द्या ना आम्हाला. गटार जर चॉकअप झाली तर ते सांडपाणी सगळं बाहेर येणार आहेत. याच्याने मुलं आजारी पडतील, साथीचे रोग वाढतील याच्याने. त्यासाठी मी सगळ्यांना विनंती करते की आमची व्यवस्थित सुविधा करून द्या.
नमस्कार, मी संतोष गोवारी, मी कामोठ्यातील गावातील रहिवासी आहे. आम्ही ह्या रोडसाठी जवळजवळ पाच ते सहा अर्ज केलेले आहेत. प्रत्येक अर्जामध्ये आम्हाला सांगतात की या पा, पा, काही काला काही दोन तीन महिन्यामध्ये तुम्हाला मी आम्ही हा रोड करून देतो. पण हे आपले या एकवीस शतकातील हे दृ दृश्य आपल्यासमोर आहे. एवढे बोलून मी सांगतोय की माझ्या ह्या रोडचे कामं, आपले जे कामोठे गावातील जे कामं आहेत, रोडची कामं जा समजा गटारची कामं, हे पूर्णपणे व्यवस्थित व्हावी हे आपल्यासमोर मी मांडत आहे.
नमस्कार, माझं नाव निकिता सुभाष पावणेकर. आमच्या गावात गटारांचा एवढा प्रॉब्लेम झालेला आहे की गटारं पूर्ण भरलेली असतात. पाऊस जर जरासा जास्त आला की वरून पाणी येतं आणि ते पाण्यात गटाराचं पण पाणी मिक्स होतं आणि पावसाचं पण पाणी मिक्स होतं आणि अर्ध्या ठिकाणी तर गटारांच्या ह्याच्यावर झाकणंही नाही आहेत. मग त्यामुळे पावसाचं पाणी आलं तर गाडी कुठून न्यायची? सकाळी स्कूलमध्ये मुलांना सोडायला जाताना गटार चुकवायची की ते खड्डे चुकवायचे की मुलांना शाळेत वेळेवर पोचवायचं? ही आमच्या पुढे खूप मोठी समस्या आहे की गटारांवर झाकणं व्यवस्थित नाही आहेत, अर्धी तुटलेली आहेत आणि त्याच्यात जर गाडीचा टायर गेला किंवा एखाद्या मुलाचा पाय जरी गेला किंवा आमचं काय जर पाय गेला तर हे आमचं नुकसान आहे, आम्हाला दवाखान्यात जावं लागेल. हे खर्च कोण देणार आहे? हे शासन देणार आहे का आम्हाला? हां, आणि आमच्या पा मुलांच्या पायाला जर काय झालं, पाय तुटला वगैरे, तर हे आमच्या पुढे किती मोठी समस्या होणार आहे. त्यांना दवाखान्यात न्या किंवा आम्हाला काय जखम झाली तर पूर्ण झाकण व्यवस्थित लावून द्यायला हवंय ना. आणि झाकणं अर्धे ठिकाणी काय केलेत, वरतीच ठेवलेले आहेत, मग त्याच्यावरून गाडी जाताना ते आपटणार, हे होणार, किंवा आम्ही पण चढताना कसं चढणार? पावसाचं पाणी आम्हाला दिसलं नाही तर आम्हाला पण ठेच लागून आम्ही पडू शकतो. तर ती गटाराची लेवल व्यवस्थित करावी आणि रस्ते पण नीट करावे की सकाळी मुलांना सोडायला जाताना प्रॉब्लेम होतो. मग तसेच लाईटची सुविधा व्यवस्थित नाही आहे. रात्रीचे पथदिवे जे लावलेले असतात ते अर्ध्या ठिकाणी आहेत तर अर्ध्या ठिकाणी नाहीच आहेत. गावामध्ये गावाची ही समस्या झाली की आम्हाला रस्त्यात ना रात्रीचे जर बाहेर पडायचं असेल तर अर्ध्या ठिकाणी लाईटच नसतात, अर्ध्या ठिकाणी लाईट आहेत किंवा नाहीत ते आम्हाला पत्ता पण नसतो. नुसते पोल लावलेले असतात, कधी लाईट लावत पण नाहीत.
पूर्ण गावाच्या आतमध्ये लाईटची सोय द्यायला हवी.
गाड्या तर येतच नाही, कारण ते रस्ता बराबर नाही आहे. रस्ता एकदम खडतड. बोलले ना आपण इधर चलो, तो बोलतात नाही नाही, इधर रस्ता बराबर नाही, हम इधर से नहीं आएंगे. मी इथेच राहते, कोमल असं.
आज प्रकल्पग्रस्तांच्या पंच्याण्णव गावांच्या जमिनी सिडकोने घेतल्या, प्रकल्पग्रस्तांना सिडकोनी फसवलं आणि आता महानगरपालिका ही गावं आमची हस्तांतरित केलीत. त्याच्यामुळं आमच्या प्रकल्पग्रस्तांना जसं काही वेठीस धरल्यासारखं झालेलं आहे. कारण सिडकोने एकोणीसशे सत्तर साली जमिनी घेतल्या आणि त्याच्यानंतर शेतकऱ्यांना नुकसान भरपाई म्हणून एकोणीसशे चौऱ्याण्णवला साडेबारा टक्के विकसित भूखंड देऊ असं शासनाने सांगितलं, परंतु विकसित भूखंड न देता त्यांनी फक्त त्यातून पावणे नऊ टक्के भूखंड दिले, राहिलेले पावणे चार टक्के सुविधांसाठी ठेवलेत. सुविधा आणि नागरी सुविधा याच्यातील फरकच जर का शासनाच्या लोकांना कळत नसेल तर खरोखरच ही लोक आम्हाला म्हणजे आम्हा शेतकऱ्यांना वेडं बनवतात अशी आमची भूमिका आहे. कारण काय, विकसित भूखंड देत असताना संपूर्ण साडेबारा टक्के हे विकसितच द्यायला पाहिजे होते, त्यांनी फक्त पावणे नऊ टक्के दिले. आणि जर का त्यांचं म्हणणं असं असेल की सुविधांसाठी कापले तर सुविधा आणि नागरी सुविधा याच्यात कितीतरी फरक आहे. नागरी सुविधा म्हणजे सर्वसामान्यांच्या जनतेशी असलेल्या सुविधा आणि सुविधा ह्या म्हणजे एखाद्या बिल्डिंगला आग लागू नये म्हणून त्याच्या चारी बाजूला जी जागा सोडली जाते ती स्वतःची सुविधा. पण सांगताना सांगितलं जी आरमध्ये उल्लेख आहे की सुविधांसाठी आणि आम्हाला सांगतात की नागरी सुविधा, तर नागरी सुविधांसाठी हे आमचे चार प्लॉट कापलेलेच नाही आहेत. हे आमची ठाम भूमिका आहे की आमचे विकसित साडेबारा टक्के प्लॉट जे आहेत ते आम्हाला मिळालेच पाहिजे. त्यासाठी शासनाच्या वतीनं किंवा महानगरपालिकेमध्ये जे का आता आमची कमिटी बसेल त्यांनी त्याच्यावर जोर धरून ठोस भूमिका घेऊन आम्हाला भूमिपुत्रांना न्याय मिळवून द्यावा ही आमची अपेक्षा आहे. Panvel महानगरपालिका जी झालेली आहे यांना सर्व कमिटीला, सर्व नगरसेवकांना आमची एक नम्रतेची विनंती आहे की आपण या भूमिपुत्रांना न्याय मिळवून द्याल त्याची हीच आम्ही आशा व्यक्त करतो. भविष्यात आमच्यावर जे जे काही संकट येतील त्या संकटाला आपणच आमचे अन्नदाते किंवा आमच्या नागरिकांच्या सुविधा पुरवणार आहात. म्हणून आमची एक हात जोडून नम्रतेची विनंती आहे की सर्व सुविधा व्यवस्थित द्या. एकविसाव्या शतकातील सुंदर शहर म्हणून जसं सांगितलं जातं तसं नुसतं पुरस्कारासाठी आम्हाला एकविसाव्या शतकातील सुंदर शहर नको आहे, तर आता ही पहिलीच महानगरपालिकेची विलक्षणची विलक्षण झालेलं आहे, याच्यानंतर सतत पुरस्कारच भेटावा अशी आमची अपेक्षा आहे. अशा दृष्टिकोनातून आपण काम करावं ही आमची सर्व नागरिकांची नम्रतेची विनंती.
ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा W W W dot flying city news dot com.